मकर संक्रांत म्हटलं की आपण प्रत्येकजण घरी तिळगुळाचे वेगवेगळे पदार्थ बनवतो, जसं की तिळगुळाचे लाडू, वडी किंवा चिक्की. तर आज इथे बिना पाकातली आणि अगदी महिनाभर टिकणारी तिळाची वडी कशी बनवायची हे आपण पाहणार आहे. ही तिळगुळाची वडी इतकी मऊ, दाणेदार, खुसखुशीत होते की लहान असो वा मोठी मंडळी अगदी आवडीने खातील आणि बनवायला सुद्धा तितकीच सोपी. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुमचं आपल्या माऊलीच किचनमध्ये मनापासून स्वागत करते. मऊ आणि खुसखुशीत तिळाची वडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे, 2 वाटी बारीक कापून घेतलेला गूळ. तर ज्या वाटीने आपण शेंगदाणे आणि तीळ घेतले आहे त्याच वाटीने गूळसुद्धा घेतला आहे. सोबतच 2 मोठे चमचे तूप आणि अर्धा लहान चमचा वेलची पूड. इथे कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये शेंगदाणे घालून घेऊ. शेंगदाणे आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत स्लो फ्लेमवरच सतत हलवत राहायचे आहे. शेंगदाणे भाजत असताना त्याच्यावरची साल निघायला सुरुवात झाली म्हणजे समजायचं शेंगदाणे आतपर्यंत छान भाजले आहे. त्यामुळे शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे शेंगदाणे भाजले आहे, आता काढून घेऊया. पुन्हा याच कढईमध्ये घेतलेले 1 वाटी तीळ घालून घेऊ आणि लो फ्लेमवरच तीळसुद्धा छान भाजून घ्यायचे. इथे पॉलिश तीळ न वापरता अशा पद्धतीचे अनपॉलिश तीळ घ्यायचे, कारण पॉलिश तिळापेक्षा या तिळाला छान चव असते आणि यामुळे वडीसुद्धा चवदार बनते. इथे तीळ आपण हलका सोनेरी रंग होईपर्यंत छान खमंग भाजून घेणार आहे. तिळाला छान सोनेरी रंग आला म्हणजे समजायचं की तीळसुद्धा छान भाजले आहे. तर इथे एका प्लेटमध्ये भाजलेले तीळसुद्धा काढून घेऊ. शेंगदाणे गार झाल्यावर त्यावरची साल काढून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालून पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत दाणेदार वाटून घेऊ. शेंगदाण्याची बारीक पावडर न करता छान असे रवाळ वाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाणे दाणेदार रवाळ असे वाटून घेतले आहे. इथे तीळसुद्धा वाटताना मिक्सर चालू बंद करायचा, कारण सलग चालू ठेवला तर तिळाची पावडर तयार होईल आणि त्यामुळे त्याला तेल सुटलं जाईल आणि आपली जी वडी बनणार ती खुसखुशीत दाणेदार न बनता चिवट किंवा चिकट तयार होईल. तर इथे पाहू शकता तीळसुद्धा रवाळ वाटून घेतले आहे. तर वाटून घेतलेले दोन्ही मिश्रण एकत्र करून घेऊ आणि यामध्ये अर्धा लहान चमचा वेलची पूड घालून सर्व एकजीव करून घेऊ. आता यापुढची प्रोसेस आपल्याला थोडी पटकन करावी लागते, त्यामुळे आधीच इथे एका प्लेटला थोडंसं तूप लावून घेऊ, जेणेकरून वडी सहज निघेल.
तर कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. तूप गरम झालं की यामध्ये बारीक कापलेला गूळ घालून घेऊ आणि 2 टेबलस्पून पाणी घालून गूळ छान वितळवून घेऊ. तर स्लो फ्लेमवरच गूळ सतत हलवत राहायचा. इथे साधा गूळ घेतला आहे, चिक्कीचा गूळ घेऊ नका, नाहीतर वडी मऊ खुसखुशीत बनणार नाही. इथे गुळामध्ये पाणी घालायचं कारण हे आहे की गूळ वितळला की पटकन जमायला सुरुवात होतो, त्यामुळे यामध्ये पाणी घातलं आहे जेणेकरून गूळ लगेच जमला जाणार नाही.
तर इथे संपूर्ण गूळ विरघळला आहे. आता याला असे हलके बुडबुडे यायला सुरुवात झाली की वाटलेलं तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घालून पटकन एकजीव करायला सुरुवात करायची. इथे गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवली आहे.
तिळाचं मिश्रण अर्ध्याहून एकत्र झालं की यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेऊ आणि पुन्हा सर्व एकजीव करून घेऊ. इथे पाहू शकता छान एकत्र असा गोळा तयार झाला आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि हे मिश्रण गरम असतानाच आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पटकन पसरवायला सुरुवात करूया. मिश्रण पसरवताना आधी चमच्यानेच पसरवून घ्या, त्यानंतर वाटीने एकसमान करून घ्या. हे मिश्रण आपल्याला गरम असतानाच पसरवावं लागतं. मिश्रण गार झालं की पसरलं जात नाही, कारण गूळसुद्धा जमायला सुरू होतो. तर हे पहा, छान एकसारखं थापून झालं आहे. तर इथे तिळाचं मिश्रण 15 ते 20 मिनिटांनंतर थोडंसं सेट होईल, त्यानंतर ह्याच्या वड्या पाडून घेऊ. मिश्रण अगदीच गार झाल्यावर वडी पाडायला घेतली तर ती हवी तशी पाडता येत नाही, त्यामुळे थोडंसं कोमट असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या. इथे मिश्रण कोमट झालं आहे, आता याच्या वड्या पाडून घेऊ. मी तरी चौकोनी आकार देत आहे, तुम्हाला आवडेल तो आकार तुम्ही देऊ शकता. तर इथे संपूर्ण तिळगुळाच्या वडीला आपण आकार देऊन घेतला आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे गार झालं की यामधल्या वड्या काढून घेऊ. तर इथे मिश्रण छान गार आणि सेटसुद्धा झालं आहे. आता पाडून घेतलेल्या आकारावर पुन्हा चाकू फिरवायचा, म्हणजे वडी पटकन निघेल. पाहू शकतात किती सुंदर अशी तिळाची वडी तयार झाली आहे. आपण घेतलेलं प्रमाण अगदी योग्य असल्यामुळे छान मऊसूत आणि खुसखुशीत वडी बनली आहे. लहानांना, मोठ्यांना, खास करून आजी आजोबांना खाण्यासाठी चविष्ट मऊसूत खुसखुशीत वडी तयार आहे. ही तिळगुळाची वडी नक्की करून पहा. तर इथे कमीत कमी साहित्य आणि पटकन होणारी तिळाची मऊसूत वडी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. लवकरच भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.